हॅलो, नमस्कार सर्वांना. मी प्रीती, माझ्या चॅनल प्रीतीज रिअल लाईफमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर इथे आहे सकाळची वेळ आणि घरातली जी काही कामं असतात आपली रोजचीच कामं असतात म्हणा, आपलं काही रुटीन चेंज होत नाही. खूप एखाद्या वेळेस असं होतं ना की चला आज सुट्टी आहे तर थोडं उशिरा उठणं होतं किंवा मग बाहेर काही कामं असतात तर मग बाहेर जाणं होतं. त्या व्यतिरिक्त आपलं काही रुटीन नसतं, तीच तीच कामं असतात, फक्त थोडीफार इकडे तिकडे होतात, बाकी काही नाही. तर इथे माझं सकाळची जी काही आहे, सकाळपासून उठलेली आहे तर घरातलं सगळं आवरून झालेलं आहे आणि त्यानंतर मग माझं सगळ्यात आवडतीचं काम ते म्हणजे की devpuja. खरं तर devpuja हे काही काम नाही आहे, पण नित्यसेवा किंवा सेवा असं आपण म्हणूया, तर ते माझे इथे सुरू आहे. आणि इतकी सवय झाली ना या सगळ्या गोष्टींची, म्हणजे मला तरी असं वाटतं ना की बाकी काही करो किंवा न करो, म्हणजे बाकी काही करण्यापेक्षा ना देवपू देवासमोर वेळ घालवलेला केव्हाही चांगला. आणि खूप छान असं पूजा वगैरे केली ना तर मन खूप प्रसन्न होतं. आणि मी तेच म्हणते की मला या गोष्टींची इतकी सवय झालेली की एखाद्या वेळेस जे जेव्हा पूजा होत नाही ना त्यावेळेला सारखं चुकलं चुकल्यासारखं वाटतं आणि असं होतं की अरे बापरे, देवांची पूजाच झाली नाही, देवांना तर फुलंही वाहून झाली नाही. आणि अशा वेळेला मी काय करते माहिती आहे का, म्हणजे जेव्हा आपले स्पेशल डेज चालू असतात त्यावेळेला आपण पाच एक दिवस पूजा करत नाही, तर त्यावेळेला मग मी ना माझे मिस्टर रोज पूजा करतात, म्हणजे माझ्यासारखी नाही पण करतात, पण मग त्यांना मी सांगते की फुलं वगैरे जी काही आहे ती सगळी बदलवून घ्या, अगरबत्ती दिवा तर ते लावतच असतात, तर तेवढं मी फक्त त्यांना करायला सांगते. आता तर सोहमदादा पण आहे, तर सोहमदादाला पण सांगितलं की तो पण करतो. तर इथे माझी जी रोजची devpuja आहे ती सगळी आटपून झालेली आहे आणि नवरात्र सुरू आहे तर देवीची पण छान पूजा वगैरे होते, आरती वगैरे भग सगळं झालेलं आहे. नंतर वाचन माझं असतं. आता नित्यसेवामध्ये मी काय काय करत असते, काय वाचन करत असते ना, ते सगळं पण एकदा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज गुरुवार आहे म्हणजे आपल्या स्वामींचा दिवस, तर अर्थात आजचा दिवस हा खूप स्पेशल आहे.
आता पूजा वगैरे आटोपल्यानंतर इथे मी करत आहे haldiche lepan, म्हणजेच उमरठ्याची पूजा करत आहे. तर हे तर मी तुम्ही नेहमीच माझ्या रुटीन ब्लॉगमध्ये बघत असणार, पण जे नवीन सबस्क्रायबर आहे त्यांना सांगते की haldiche lepan करणं खूप शुभ आहे आणि आज गुरुवार आहे. आणि इतका छान म्हणजे एक गोष्ट झाली ना की सोमवारी बघा अमावस्या होती, मंगळवारी गुढीपाडवा, बुधवारी आपल्या स्वामींचा प्रगट दिन होता आणि आज म्हणजे गुरुवार. तर असे चार दिवस कंटिन्युअसली haldiche lepan करते, तर इतकं छान वाटतं, असं अगदी प्रसन्न असं वाटतं जेव्हा केव्हा मी अशी पूजा वगैरे करते. तर हे माझ्या रुटीनमध्येच असतं. तुमच्यापैकी जे मला रेग्युलर फॉलो करतात, माझे नेहमी व्लॉग बघतात त्यांना तर हे नेहमीच दिसत असणार. जे नवीन आहेत त्यांना सांगते की तुम्हीसुद्धा नक्कीच करा. याच्यावरचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याचं काय महत्त्व आहे ते बघा. तुम्हाला आवड असेल तर तुम्हीसुद्धा नक्की बघा. आणि आज आहे गुरुवार, तर मी जसं म्हटलं तुम्हाला की आजचा हा व्लॉग स्पेशल असणार आहे, म्हणून आजचा व्लॉग हा शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक नक्की करा. तर माझे गुरुवारचे व्रत चालू आहे, म्हणजे अकरा गुरु गुरुवार व्रत मी करतीये, उपवास करतीये, श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतीये. तर आज माझा आठवा गुरुवार होता आणि त्याचीच इथे पूजा वगैरे माझी सुरू आहे. म्हणजे रोजची पूजा वगैरे सगळं आटोपलं आणि आता निवांतपणे माझी पूजा मांडणी सुरू आहे. छान स्वामींना सजवणं चालू आहे. सगळी मांडणी झाल्यानंतर मग जे काही वाचन असतं, जपमाळ वगैरे असते ना, ती मी इथे करते. तर ही पूजा वगैरे करता करताना दोन तास तर आरामात मला लागतात. त्यामुळे मग मी घरातलं सगळं कामं आवरून घेते आणि नंतर पूजेला बसते. कारण ज्या कोणी माझ्या ताई मैत्रिणी जर पारायण करत असणार तर त्यांना माहीत आहे की पारायणामध्ये एकदा बसल्यानंतर, म्हणजे एक मांडी पारायण असतं, एकदा बसल्यानंतर आपल्याला काहीही झालं तरी उठता येत नाही. तर त्यामुळे खूप वेळ लागतो हे सगळं करायला, म्हणून मग सगळं आवरून घेते आणि त्यानंतर मग निवांतपणे मी पूजा करते.
हॅलो, नमस्कार सर्वांना, सर्वांना शुभ सकाळ आणि सर्वप्रथम Swami Samarth. तर आज आहे गुरुवार आणि जसं तुम्ही बघितलं की माझी पूजा वगैरे आज झालेली आहे. तर आ मी अकरा गुरुवारांचं व्रत करत आहे. तर आज आहे आठवा गुरुवार, म्हणजे आज माझे आठ गुरुवार होतील. तर म्हटलं की आजचं माझं जे काही गुरुवारचं रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करावं. तर जस्ट माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि आता वाजलेले आहेत साडे अकरा. कारण वाच वाचन वगैरे करतो आपण तर त्याला खूप वेळ जातो. तुम्ही कितीही लवकर करा, दोन तास तर तुम्हाला आरामात लागणार. म्हणजे रोजची पूजा पण जी असते ना ती धरून दोन तास तर आरामात लागतातच. तर आणि मी एकचदा सगळं करते, म्हणजे पूजा केली की लगेच मग मांडणी वगैरे करून घेते आणि लगेचच मग स्वामींचं पण जे काही पूजा वगैरे असते मांडणी करण्यापासून तर जपमाळ आणि वाचन वगैरे सगळं एकसाथच करून घेते. म्हणजे असं नाही की अर्ध अर्ध, कारण सकाळच्या वेळेला मोस्टली कोणी नसतं, मग त्यावेळेला कसं की आरामात होऊन जातं सगळं. इतर वेळेला पण आज तर सोहम घरी आहे, पण इतर वेळेला कसं की मी एकटीच असते, मग त्यामुळे डिस्टर्ब वगैरे असं होत नाही. तर मग एकदा बसले की सगळं आवरून घेते आणि अकरा साडे अकरापर्यंत मला पूर्ण पूजा करायला वेळ लागतोच नेहमी. डिपेंड आहे की तुम्ही किती लवकर बसता. आज मला थोडा उशीरच झालेला होता, त्यामुळे आता साडे अकरा वाजलेले आहेत. तर असं माझं पारायण सुरू आहे. तुम्हाला अनुभवसुद्धा मी सांगणार आहे. आणि खूप छान अशी पूजा झालेली तुम्ही बघू शकता इकडे. आणि आता ते धूप लावलेलं आहे तर सगळ्या घरामध्ये ना असं धूपचं हे झालेलं आहे, त्याच्यामुळे मला त्रास होतोय. तर चला आज उपवास पण आहे, तर मग आता आधी सोमसाठी स्वयंपाक वगैरे करते आणि माझ्यासाठी उपवासाला साबुदाणा भिजवलेला होता तर साबुदाण्याची खिचडी करते, कारण दुसरं तर मला नाही खायचं आहे. मग अगदीच उप उपवास म्हटला ना, काहीच नाही खाल्लं तर मग खूप जास्त त्रास व्हायला लागतो, म्हणून थोडंफार तरी मी खाते. संध्याकाळी तर उपवास सुटणारच आहे. तर चला आजच्या या व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत व्लॉग बघा. माझी पूजा आवडली तर आजच्या व्हिडिओला लाईक नक्कीच कराल आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth नक्कीच लिहाल. गुरुवार आहे, स्वामींचा दिवस आहे, तर आज हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट तुम्ही नक्कीच करा. चला तर मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आजच्या व्लॉगमध्ये सुद्धा जे काय काय करणार आहे मी आजचं ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
आणि जसं मी म्हटलं की पूजा वगैरे करायला भरपूर वेळ लागतो, तर जवळजवळ मला साडे अकरा वगैरे झालेले होते. आणि त्यानंतर मग उपवास म्हटला तर मग थोडंफार खावं तर लागणारच नाही का. खरं तर मला म्हणजे फराळ वगैरे करायला साबुदाणा वगैरे आवडत नाही, पण ऑप्शन नसतं, कारण फक्त दूध आणि फळं खाल्लं ना तर संध्याकाळपर्यंत खूप थकायला होतं आणि माझ्याने उपवास सहन होत नाही, म्हणून मग मी आज साबुदाण्याची खिचडी करणार आहे. सोहम आहे आज घरी, तर सोहमचा स्वयंपाक मी केला आणि त्यानंतर मग मी माझ्यासाठी बनवते. जो काही नैवेद्य आपण बनवतो, म्हणजे कुठल्याही म्हणजे तुम्ही जर पारायण करत असणार, गुरुवारी पूजा वगैरे करत असणार ना, तर आपण जे काही खातो ते स्वामींना सुद्धा दाखवायचं आहे. अगदीच मी सगळं नाही दाखवत, पण मग फराळाचं म्हणाल तर साबुदाणा खिचडी वगैरे जे काही बनवते ना ते स्वामींना नैवेद्यामध्ये म्हणजे सकाळी पूजा झाल्यानंतर दाखवते. तर जसं मी म्हटलं की गुरुवारचे व्रत माझे सुरू आहे आणि बघा बघ बघता बघता आठ आठ गुरुवार आहे, आज माझा आठवा गुरुवार आहे आणि अकरा गुरुवार केलेले आहेत. याबद्दल मी माहितीसुद्धा तुम्हाला नक्कीच सांगणार आहे की मांडणी कशी करायची, काय करायची. मी पहिल्यांदाच हे सगळं पारायण जे आहे ते करतीये. याच्या आधी मी गुरुचरित्राचं पारायण केलं होतं, जे की सात दिवस आपलं असतं, तर ते केलं होतं. तर त्याचे पण खूप छान असा अनुभव आलेला मला. आणि या हे जे पारायण सुरू आहे ना, यामध्ये पण मला खूप छान असे अनुभव येत आहे. माझं जेव्हा पारायण पूर्ण होईल ना, उद्यापन होईल, त्याच्यानंतर मी माझे अनुभवसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. तर इथे बघा माझं साबुदाणा खिचडी तयार आहे, दही घेतलेलं आहे आणि आता मी स्वामींना दाखवणार आहे नैवेद्य. तर स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतर मग मी पण माझा फराळ वगैरे करून घेणार आहे. आणि खूप छान वाटतं गुरुवारचा जो दिवस असतो ना, खूप छान आणि प्रसन्न असा जातो पूर्ण दिवसभर. खरं तर म्हणजे म्हणतो ना आपण की उपवास असलं की थकायला होतं, हे होतं, पण मी एक गोष्ट नोटीस केली की मला त्या दिवशी त्रास नाही होत. हां, दुसऱ्या दिवशी होतो, पण त्या दिवशी मला अजिबात त्रास होत नाही. आणि आधी तर मी जेव्हा हे पारायण करायचं म्हटलं तर माझं उपवास करायचं हे सुद्धा म्हणजे मी ठरवलं होतं की उपवास वगैरे नाही करणार, कारण खूप त्रास होतो मला. पण म्हणतात ना की स्वामींच्या मनात जे असलं ते करून घेतात. अचानक मी ठरवलं की नाही, मला उपवास करायचे आणि मग ते सुरू केले मी. तर खूप छान असे दिवस जात, म्हणजे खूप छान असे गुरुवार माझे जात आहे. लवकरच अकरा गुरुवारसुद्धा कंप्लीट होणार आहे. आता इथे ही आहे संध्याकाळची वेळ आणि संध्याकाळ म्हटलं तर चहा तर पाहिजेच. आणि आज उपवास होता तर ही माझी तिसरी, सकाळपासून तिसऱ्यांदा मी चहा बनवत आहे. इथे सोबतच जी काही घरातली आपली कामं असतात संध्याकाळची ती सगळी आटपून घेत आहे. स्वयंपाकाची सुद्धा तयारी करणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की मी खूप लवकर स्वयंपाक बनवते सुद्धा आणि लवकर आम्ही जेवण पण करतो. पण ज्या दिवशी उपवास असेल ना त्या दिवशी असं म्हणतात की उपवासाच्या दिवशी लवकर सोडायला पाहिजे. उपवास जो असतो ना सूर्यास्तानंतर लवकर सोडायला पाहिजे, खूप रात्र असं नाही करायची. तर मग इथे स्वयंपाक पण आटपून घेते म्हटलं, जी काही सकाळची भांडी पडलेली होती ना ती सगळी लावली. इथे मी आज स्वामींच्या नैवेद्यामध्ये खीर बनवत आहे, मखाण्याची खीर मी बनवत आहे. मी दर गुरुवारी काही ना काही गोड हे बनवतच असते. जेव्हा मला मी बाहेर वगैरे गेले ना तर मग बाहेरूनच केसर पेढा आहे, जिलेबी आहे, लाडू आहे, स्वामींना आवडतो बेसनाचा किंवा पिवळे वस्तू म्हणजे शक्यतो असं मी बाहेरून आणते. आणि ज्या दिवशी बाहेर जाणं होत नाही त्या दिवशी मग मी घरीच काही ना काही बनवत असते. कधी रव्याची खीर, कधी तांदळाची खीर. म्हटलं चला आज आपण आपल्या स्वामींसाठी मखाण्याची खीर बनवूया नैवेद्यामध्ये. तर इथे मी खीर बनवून घेते. एका साईडला माझी खीर वगैरे रेडी होत होती, तोपर्यंत स्वयंपाक झालेला होता, भाजी पोळ्या वगैरे सगळं झालेलं होतं. खीर करायला थोडा वेळ लागला कारण दूध नव्हतं, म्हणजे घरात जे दूध होतं ते वापरलेलं होतं, मला कच्चं दूध पाहिजे होतं, म्हणून मग मी थोडा वेळ वाट बघत होती महेशची यायची. ते आले ऑफिसमधून तर ते येताना घेऊन आले आणि मग त्यानंतर मग मी खीर बनवायला सुरुवात केली. तर खरं तर ही खीर बनवायला खूप जास्त असा वेळ लागत नाही. आणि एक गोष्ट मुद्दामून सांगेल, तुम्ही कुठलंही जेव्हा पूजापाठ वगैरे करता आणि जेव्हा देवाला आपण नैवेद्य दाखवतो आणि स्पेशली ज्या वेळेला आपण उपवास वगैरे करतो तर त्या दिवशी तुम्ही आवर्जून आवर्जून भलेही तुम्ही भाजी पोळी चटणी जे काही घरामध्ये बनवाल ना त्याचा नैवेद्य दाखवायलाच पाहिजे. आता गुरुवार आहे तर वि म्हणजे माझा उपवास आहे तर नैवेद्य तर मी दाखवणार, पण गोडसुद्धा करायचं आहे. गोडमध्ये भरपूर आपण व्हरायटी बनवू शकतो आणि शक्य नाही झालं बाहेरून आणा, बाहेरून नाही आणता आलं तर एक गुळाचा खडा तरी नैवेद्याच्या ताटामध्ये ठेवा, पण गोड काहीतरी नैवेद्याच्या ताटामध्ये गेलं पाहिजे. तर इथे माझी मखाण्याची खीरसुद्धा रेडी झालेली. आणि त्यानंतर मग मी आधी स्वामींना स्वामींची आरती केली मी व्यवस्थित. संध्याकाळची जी devpuja आहे ती आवरून घेतली, सं स्वामींची आरती केली, त्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर मग मी माझा उपवास सोडला. तर असा खूप छान असा प्रसन्न असं गुरुवारचं माझं रुटीन होतं. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला, आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth आणि आजचा व्लॉग कसा वाटला ते लिहून नक्कीच जाल. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब न करता जाऊ नका. चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असणारा बेल आयकॉनला प्रेस करा आणि तुम्हाला सर्वांना लवकरच मी भेटणार आहे आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth.